श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवादप्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पूर्णवाद वर्धिष्णू परमपूजनीय शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, या देवालयाचे अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्षश्री विभूताई, माझे पूर्णवादी शिक्षक तीर्थरूप कैलासवासी अण्णा व माझे पुराणाचे गुरु आदरणीय विनायक काका बाबरेकर गुरुजी यांच्या चरणी व आपल्या सर्व मातृचरणांचरणी नतमस्तक होऊन मी माझ्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करत आहे. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. जय जय यादव कुलवतांसा लीला वेशधारका जगन्निवासा गोपाल पालका बालवेशा ऋषिकेशा जगद्गुरु लोकवर्णिती विविध शास्त्रे मनरंजनकारक विचित्रे परिभवच्छेदक पवित्रे कदा काळी न होती हरिगुण लीला न वर्णिता व्यर्थ काय ते अलवन कविता जैसा वाळूचा घाना गाळिता तेल न पडे काहीच नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे जाय वारे तैसी ती व्यर्थ शास्त्रे हरिलीला न वर्णिता न वर्णिता हरिचरित्र व्यर्थ वटवट कायसे ग्रंथ जैसी अर्क बळे क्षुधार्थ रुची उडे भक्षिता. काल आपण बघितलं की भगवान श्रीकृष्णांच्या एक एक लीला आणि त्या एक एक लीलेमधून ते त्यांचं सांगत होते जीवनाचं तत्वज्ञान आणि त्याचप्रमाणे इतरांना सुद्धा ते स्वतःची ओळख करून देत होते. आणि म्हणून की काय, एक दिवस असंच मग यांची जशी खोड्या वाढायला लागल्या तसं आईनं काय केलं, की आईला असं वाटलं की आता याच्या खूप खोड्या याच्या वाढू लागलेल्या आहेत आणि म्हणून आईनं मग त्याला उखळाला बांधण्याचा आईनं तो काल आपण जसं बघितलं की व्यर्थ असा थोडासा प्रयत्न केला. आणि इथे मात्र हे सर्व एकीकडं चरित्र सांगावं की काय किंवा एकीकडं या लेखकाचे विचार सांगावेत की काय, आणि म्हणून अधूनमधून मला असं वाटतं की हे विषय घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून इथे लेखक मोठं छान सांगतात की त्रिभुवन चालक जगन्मोहन मायातीत शुद्ध चैतन्य तेने जातवेद चेतावून दुग्ध उतन दवडिले. जातवेद म्हणजे चुलीतला अग्नी, अग्निसंगे दुग्ध करपता जननीस्तो वासयता लोटून दिले कृष्णानाथा गेली माता त्वरेन. कृष्ण परब्रह्म रूपडे माया टाकुनी गेली दुग्धाकडे, परमार्थ टाकुनी प्रपंचाकडे, प्रीती जैसी जनांजी टाकुनी सुवर्ण सुंदर जन जतन करती खापर सरुतुर सांडुनी पामर कंटक वृक्ष अलंगिदे. इतकं सुंदर तत्वज्ञान एक एक ओवीतून ते यांनी सांगितलेलं आहे. आणि आजही जी कथा आपण बघणार आहे ती सुद्धा अत्यंत तत्वज्ञानाची अशा प्रकारची ती कथा आहे. आता मातेनं काय केलं, यांना उखळाला बांधलं आणि माता आता आतमध्ये काही कामानिमित्त गेली आणि मग भगवान श्रीकृष्णाचं लक्ष हे त्या दोन अजान वृक्षाकडे गेलं, अर्जुन वृक्षाकडे ते दोन लक्ष गेलं.
मल्लिकार्जुन.
आणि त्या अर्जुन वृक्षाकडे जेव्हा यांचं लक्ष गेलं, आता ते हळूहळू हळूहळू ते तिथनं जायला लागले. कोण होते बरं ते दोन वृक्ष? तर इंद्राचा आणि देवांचा जो धनपती होता, ज्याचं नाव कुबेर होतं, त्या कुबेरांचे हे दोन चिरंजीव मणिग्रीव आणि नलकुबेर असं या दोघांचं नाव. आणि असं म्हणतात की माणसाकडे जर अधिभौतिक सत्ता खूप आली तर काय होतं, मद्य, जुगार आणि स्त्री यांच्या आहारी हे श्रीमंत मुलं जातात. त्याचप्रमाणे हे मणिग्रीव आणि नलकुबेर हे दोघं जण मद्याच्या आहारी गेलेले. आणि म्हणून की काय, कैलास पर्वतावरील जे मानसरोवर होतं तेथे जेव्हा अत्यंत सुंदर अशा या स्त्रिया जेव्हा स्नान करत होत्या तेव्हा हे दोघंही जण मद्याने मत्त होऊन हे दोघं जण सुद्धा त्या जलाशयात उतरले. आणि ज्याप्रमाणे एखादा हत्ती हत्तींबरोबर त्या जलाशयामध्ये क्रीडा करतो त्याप्रमाणे हे सुद्धा क्रीडा करू लागले. आणि या मद्याने उन्मत्त झालेले हे दोघं जण यांना यांच्या वस्त्राचा सुद्धा विसर पडला. आणि त्याच वेळेस तिथनं नारद मुनींची स्वारी चाललेली होती. आता ज्या काही स्त्रिया तिथे होत्या त्या जलाशयामध्ये त्यांना लज्जा वाटून त्या थोड्याशा आळमध्ये थोड्याशा त्या लपल्या, पण हे दोघं जण तशाच पद्धतीनं त्या नारदासमोर हे दोघं जण उभे ठाकले. आणि त्यावेळेस त्या नारदाच्या अंतःकरणात कुठला विचार आला असेल बरं? या भौतिक जगाबद्दल त्याच्या अंतःकरणात एकच विचार आला की हे शरीर जे आहे ना हेच मुळात नश्वर, मांस त्याचप्रमाणे रक्त यांचं साठवलेलं हे शरीर म्हणजे कोठारे, याच्या आतमध्ये काय असंख्य प्रकारचे किडे, तरी सुद्धा मनुष्य या नश्वर देहाचे लाड करतो. अशा प्रकारचं एक तत्वज्ञान यामध्ये येऊन गेलेलं आहे. आणि मग नारद मुनींच्या अंतःकरणात हा विचार येतो की अरे एवढा मोठा तो इंद्र, एवढं मोठं त्याचं ते देवांचं असलेलं धन, त्याचा असलेला तो अधिपती, त्याचप्रमाणे भगवान शिवाचा असलेला अत्यंत जवळचा भक्त तो कुबेर, आणि त्याचे हे दोन चिरंजीव. का का असं व्हावं? कारण जीवनाचं महत्त्व नाही. सगळं अधिभौतिक सुख पहिल्यापासून मिळत गेलेलं असल्यानंतर काय कशाला त्याचं महत्त्व राहणार आहे? आणि म्हणून थोडंसं एक वेगळं तत्वज्ञान पुन्हा नारदाच्या अंतःकरणात कदाचित आलं असावं. आणि म्हणून की काय ब्राह्मण जे असतात ही एक जात त्यांनी निर्माण केली, हिनं जास्तीत जास्त वेदाध्ययन करावं. आणि म्हणून की काय अधिभौतिक सुख हे ब्राह्मण आजही कमी असत, कारण त्याच्यातनं पुढं वेदाध्ययन आणि वेदार्जन हे व्हावं याकरता. आणि म्हणून एक मोठं तत्वज्ञान नारदाच्या त्यावेळेस मोठा अंतःकरणात आलं असावं. आणि नारदानं हे जेव्हा बघितलं तेव्हा नारदाला सुद्धा वाईट वाटलं. हा विचार त्याच्या पण अंतःकरणात आला. आणि म्हणून आता यांना शिक्षा जर द्यायची तर कोणती द्यायची? शिक्षा द्यायची तर अशी द्यायची की यांनी ही जी चूक केली ही चूक यांच्या लक्षात यावी, पण तिथं यांचा नाईलाज असावा. आणि म्हणून की काय तुम्ही स्थावर अशा कुळामध्ये योनीमध्ये तुम्ही जन्म घेताल, म्हणजे वनस्पतींमध्ये तुम्ही जन्म घेताल, पण याची जाणीव तुम्हाला ही नेहमी राहील. अशा प्रकारचा शाप नारद मुनींना त्यांना दिला. मग ते गायावाया करायला लागले. आणि मग अशा वेळेस त्यांना त्यांचं कुळ आठवलं, त्यांना त्यांचे वडील कोणत्या हुद्द्यावर ते आठवले. आणि मग त्यांनी नारदांना सुद्धा मग त्यांनी मग याचना केली की बुवा आम्ही तर इंद्राचे जो त्याचा पूर्ण जे द्रव्य भंडार आहे त्याचा जो अधिपती आहे, आम्ही त्या कुबेराचे चिरंजीव आणि तुम्ही आम्हाला असा शाप देता म्हणे मुनिवर्य. आणि मग त्यांनी सांगितलं की मी जरी तुम्हाला शाप दिला तरी या शापातून उद्या कल्याण तुमचंच होणार आहे. आणि म्हणून मग त्यांनी शाप त्यांना असा दिला की जेव्हा द्वारकेमध्ये गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण येतील आणि तुम्ही आता दोन्ही वनस्पती होऊन हे मोठे डेरेदार वृक्ष होऊन तुम्ही गोकुळात पडताल आणि गोकुळात तुम्ही वाढताल. आणि म्हणून भगवान बालक श्रीकृष्ण जेव्हा तिथं येतील त्यांचा जेव्हा तुम्हाला स्पर्श होईल तेव्हा मात्र तुमचा तो उद्धार होईल. मग आता आईनं बांधलं उखळाला, चालले भगवान बालकृष्ण त्या दोन्ही वृक्षाकडे बघत बघत बघत, आणि मग हळूच त्या दोन्ही वृक्षाच्या मधून बाळकृष्णाने वाट काढली आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर थोडासा जोर त्यांनी लावला आणि त्या सगट ते दोन्ही वृक्ष उन्मळून खाली पडले. तेव्हा एक मोठा गगनभेदी आवाज तेथे झाला, तो नाद तेथे घुमला. आणि जसा हा नाद घुमला त्याचबरोबर अत्यंत धुळीचे लोट, कारण समूळ तो उपटल्या गेलेला असल्यामुळे धुळीचे लोट तेथे लोटले. पण भगवान श्रीकृष्णांसमोर दिव्य दोन पुरुष हात जोडून उभे राहिले. त्यांनी क्षमा याचना केली आणि भगवंतांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता या शापातून मुक्त झालेले आहात, तुम्ही पुन्हा आता गंधर्व म्हणून तुम्ही तिकडे पुन्हा तुमच्या जागी तुम्ही जाऊ शकता, अशा प्रकारचं तुम्ही देवयोनीत पुन्हा जाऊ शकता, अशा प्रकारचा त्यांना आशीर्वाद देऊन भगवानांनी त्यांना तिथे मुक्त केलं. आणि जेव्हा हा आवाज ऐकला तेव्हा मग मात्र माता पळत पळत बाहेर आली. मग पुन्हा एकदा नंदबाबा पळत पळत आले. नंदबाबांनी त्यांना उचलून घेतलं, बघितलं कुठं काही लागलं का बाळा, तुला कुठं इजा तर झाली नाही ना. आणि मग त्या आईला पुन्हा रागे भरले की काय म्हणे, आधीच ते छोटंसं बाळ म्हणे, त्याच्यात तू पुन्हा त्याच्या हाताला दोन्हीकडून तू उखळ बांधली म्हणे, जर काही झालं असतं बाळाला तर. आणि म्हणून असं म्हणून बाबांनी पटकन उचलून त्याला कडेवरती घेतलं, पटापट त्याचे पापे घेतले, त्याच्या हाताचं ते उखळ सोडवलं, त्याला मांडीवरती घेऊन ते आतमध्ये गेले. आता बाळाच्या आज ज्या बघणार आहे आपण त्या थोड्याशा अधिदैविक चमत्कार आपण बाळाचे बघणार आहोत. जसं काल आपण एक गणपतीचा चमत्कार बघितला की कशा प्रकारचा आईनं सहस्त्र मोदकांचा संकल्प केलेला होता आणि भगवानांनी तो स्वतः ग्रहण केला. तशाच प्रकारचा एक दिवस झाला असं की खंडेरायाचे नवरात्र चालू होते. खंडेरायाचे नवरात्र चालू होते. आईनं सर्व घर व्यवस्थित आवरून ठेवलेलं होतं आणि आईनं बाळाला सांगितलं, हे बघ म्हणे बेटा, आपल्या देवघरामध्ये म्हणे एक देव आहे म्हणे, त्याचं नाव आहे खंडेराय म्हणे. तो घोड्यावर बसलेला तो जो टाक आहे ना म्हणे, त्याला खंडेराय म्हणतात म्हणे. आणि मग असं प्रकारे आईनं त्या बाळाला थोडंसं देवघराजवळ सायं संध्याकाळी बसून जेव्हा तो दिवा लावला तेव्हा आई बाळाला त्याचं थोडंसं महत्त्व सांगत होती. आणि बाळसुद्धा अशा प्रकारे बघत होतं त्याच्याकडे, जसं की फार मोठं नवल बाळसुद्धा बघतंय.
अशा प्रकारे बाळसुद्धा अगदी ऐकत होतं. आई इकडे दिवा लावत होती, काय आईनं ते शांताकारम वगैरे ते संध्याकाळचे श्लोक म्हणले आणि बाळ कितीतरी वेळ त्याच्याकडे बघत राहिलं. आणि एकदम जेव्हा जशी आई आतमध्ये गेली तसं बाळानं ते देव उचलला. अगं म्हणे आई असं कुठं देव असतो का म्हणे, मल्ली मल्लांतक असा कुठं देव असतो का म्हणे. अगं म्हणे असा देव नसतो म्हणे. आई म्हणे बेटा ठेवून दे म्हणे, असं करू नये म्हणे. आणि मग दुसऱ्या दिवशी बाळाने लीला केली. काय लीला केली? आई म्हणे बघ म्हणे माझी मान वाकली झाली. सकाळी जसं बाळ उठलं तसं त्यानं आईला दाखवलं माझी मान वाकली झाली. मग आईने सांगितलं तू त्या काल त्या देवाला तू नाव ठेवलंस ना म्हणे, त्यानं तुला प्रसाद दिला म्हणे, त्या खंडेरायानं तुला प्रसाद दिला म्हणे. म्हणे कुठे म्हणे खंडेराय, दाखव म्हणे मला. आणि मग आई जेव्हा बघायला गेली तेव्हा साक्षात खंडेराय तिथं उभे. खंडेरायांनी दर्शन दिलं आणि मग आईला खंडेरायांनी स्वतः सांगितलं की तू अत्यंत अधिकारी आहेस, साक्षात पूर्णावतारी पुरुषोत्तम ज्याचे आम्ही सर्वजण दास आहोत, असा पूर्ण पुरुष पूर्ण काम तुझ्या पोटी श्रीकृष्ण म्हणून जन्मलेला आहे. त्याच्यामुळं यानं खाल्ला काय आणि आम्ही नैवेद्य खाल्ला काय एकच म्हणे. तेव्हा अशा प्रकारचे कुठले तो काळजी न करता तू याला दे म्हणजे आम्हाला ते मिळून जाईल. अशा प्रकारची सुद्धा एक कथा यामध्ये येऊन गेली. आणि त्यानंतर एक दिवस सकाळी आता आईला तर अनेकदा त्यांनी चमत्कार दाखवले, आता राहिली बाबांची वेळ. आणि बाबांचा एक संकल्प असा होता, जोपर्यंत शाळीग्रामाची ते पूजा करत नसत तोपर्यंत अन्नाचा घास ते खात नसत. असा नंदबाबाचा एक नेम होता, एक व्रत होता. आणि म्हणून एक दिवस बाबा आले, नंदबाबा स्नान केलं, सवळा नेसलं आणि देवाच्या घराजवळ येऊन बसले. पण पाहतो तर काय तिथं शाळीग्रामच नाही. आता आली का पंचायत? मग पटकन आवाज दिला, अगं यशोदे म्हणे इथला शाळीग्राम गेला कुठे? बघा म्हणे तुमचे चिरंजीव खेळत होते म्हणे तिथं, विचारा म्हणे त्यांना कुठं टाकला म्हणून. आणि मग भगवान गोपाळ कृष्णाला बोलवलं, हे कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी काहीतरी खेळत होते. आणि मग बाबांनी जसा आवाज दिला तसं पळत पळत आले. आणि मग बाबांनी विचारलं, सांग रे म्हणे इथला शाळीग्राम कुठं गेला? कशाला पाहिजे म्हणे तुम्हाला शाळीग्राम, मी आहे ना म्हणे. शाळीग्राम काय करायचं म्हणे, मी आहे ना म्हणे. अरे नाही म्हणे बेटा तू तर आहेस रे म्हणे, तू तर मला प्राणोनही अत्यंत प्रिय आहेस म्हणे, पण तरी म्हणे बेटा हे देव शेवटी कशाला लावले तरी म्हणे, कशाला लावले म्हणे हे कुलधर्म, कुलाचार, कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता ही कशाला लावली? नाही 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 म्हणे, तरी पण मी पूर्ण आहे म्हणे.
मलाच भजा म्हणे तुम्ही. अरे नाही म्हणे बेटा, पण माझा नियम आहे म्हणे की जोपर्यंत शालिग्राम सापडणार नाही तोपर्यंत, जोपर्यंत शालिग्रामाची पूजा होणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा घासही मी घेणार नाही. ठीक आहे म्हणे, असं आहे का म्हणे. आणि मग भगवान बालकृष्णांनी जेव्हा त्यांचं मुख ओपन केलं तेव्हा अनेक प्रकारचे अनंत ब्रह्मांड, त्या ब्रह्मांडामध्ये असलेले अनेक नक्षत्र, अनेक नक्षत्रांमध्ये असलेल्या त्या अनेक दिशा, त्या अनेक दिशांमध्ये असलेले ते अनेक असलेले समुद्र, त्यानंतर असलेले ते महाद्वीप, आणि त्यानंतर असलेला तो गोकुळ, पुन्हा त्या गोकुळात असलेलं नंदबाबांचं घर, आणि त्या नंदबाबांच्या घरात पुन्हा असलेले ते नंदबाबा, आणि त्या नंदबाबांच्या समोर असलेला तो बाळकृष्ण, आणि त्या बाळकृष्णाच्या मुखात पुन्हा असलेला तो शाळीग्राम. अशा प्रकारचं दर्शन त्यांना दिसलं. आणि हे जसं दिसलं तसं त्यांना थोडंसं असं जाणवलं, ज्याला आपण म्हणतात ना अवस्थात्रया तीतः, एक वेगळ्या प्रकारची जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. त्या अवस्थेत भगवान श्रीकृष्ण त्यांना घेऊन गेले आणि पुन्हा तेवढ्याच वेळेत पुन्हा त्यांना जागृतीवरती आले. आणि हे पुन्हा जेव्हा जागृतीत पुन्हा आले, पुन्हा त्यांना समोर तो बाळकृष्ण दिसला. हा चाल दे बरं म्हणे, हा हे घ्या म्हणे. लगेच मुखातून लगेच शाळीग्राम काढला, बाबांना दिला, बाबांनी पटकन अभिषेक केला. नंतर देवपूजा केली, आरती केली आणि मग पुन्हा बाबांच्याच मांडीवर बसून मग पुन्हा बाळांनी जेवण केलं. आणि अशा प्रकारच्या या कथा आता सुंदर सुंदर अशा प्रकारच्या या कथा रंगतात आहे. त्यानंतर एक दिवस झाला असं की भगवान श्रीकृष्णांना एक पुन्हा त्यांच्या अंतःकरणात असा विषय आला की आता आपण घरच्यांना तर अनेकदा आपलं रूप दाखवलं, आता बाहेरच्यांना थोडंसं आता आपण जाणीव करून द्यायची की कशा प्रकारे आपलं चरित्र येते. झालं. एक दिवस दुपारी माती थोडीशी निजानीज मातीची चालू होती आणि म्हणून माता जशी निजायला गेली, भगवान श्रीकृष्ण उठले, दाऊभैयाला घेतलं, थोड्याशा संगड्यांना घेतलं आणि बाजूच्या एका घरामध्ये भगवान श्रीकृष्ण दूध लोणी तूप खाण्यासाठी ते निघून गेले. ते निघून गेले. निघून गेल्यानंतर काय झालं, तिनं ठरवलेलं होतं की आता भगवान श्रीकृष्ण आता हा कृष्णा गेला म्हणे आतमध्ये, हा जसा आतमध्ये गेला तसा आपण काय करायचं, याला कुलूप लावून घ्यायची म्हणे, असं तिनं ठरवलं. आणि भगवान श्रीकृष्ण लांबून आता बघतात, अजूनपर्यंत ते त्या घरामध्ये गेले नाही जिथं ते सर्व ते भरून ठेवलेलं होतं, गोरस त्यांनी भरून ठेवलेलं होतं, त्या घरापर्यंत ते गेले नाही. आणि तिनं सुद्धा ठरवलं, बघू म्हणे आता श्रीकृष्ण कसा जातो त्या आतमध्ये म्हणे. ठीक आहे म्हणे. मग आता सर्व मित्र कृष्णाच्या बाजूला जमले. अरे म्हणे कृष्णा म्हणे बघ ना म्हणे, तिनं आपल्याला म्हणे बिलकुल म्हणे तिनं आपल्याला आव्हान दिलं म्हणे, तुम्ही मला जाऊन दाखवाच म्हणून म्हणे. श्रीकृष्णाने असं का म्हणे, ठीक आहे म्हणे, माझा हात धरा म्हणे तुम्ही सगळ्यांनी. आणि मग श्रीकृष्णाने सर्वांना हात धरायला सांगितलं. आता काय करा म्हणे, सर्वजण डोळे बंद करा. सगळ्यांनी डोळे बंद केले.
नंतर क्षणार्धात उघडा म्हणे डोळे. डोळे उघडले तो कुठे? त्या रूममध्ये, जिथं ते सर्व गोरस त्यांनी भरून ठेवलेलं होतं, दही दूध तूप लोणी वगैरे. तिथं आले. आता मनसोक्त खा म्हणे. झालं, फडशाच पाडला अगदी. काय आता काय म्हणे, बाहेरून कुलूप लावलेली, त्याच्यामुळे आतमध्ये कोणी येणार नाही. आणि हे बसले सगळे वाट बघत बाहेर, बघू कृष्ण कसा जातो, बघू पेंद्या कसा जातो, बघू बलराम कसा जातो. आणि हे सर्व चालू असताना यांचं पोटभर झालं. आणि मग भगवान श्रीकृष्णाने विचारलं, झालं का रे म्हणे तुमचं पोटभर म्हणे? अरे हो म्हणे. मग आता एक काम करा म्हणे, पकडा म्हणे माझा हात, डोळे बंद करा म्हणे, पण पेंद्या दीडशे आणा. पेंदे म्हणे असं का म्हणे, याच्याकडं काहीतरी दिसतं म्हणे. हा ज्या अर्थी आपल्याला सांगतो ना म्हणे डोळे बंद करा म्हणे, पण पेंद्यानं काय केलं, हळूच त्याचा एक डोळा उघडा ठेवला. आता भगवान श्रीकृष्ण ते सगळे बाहेर आले, पेंद्या कुठं अटकला? धाऱ्यात. पेंद्या गेला धाऱ्यात अडकून. आणि मग लागला ओरडायला, अरे kanha वाचो, अरे कृष्ण वाचो, अरे kanha वाचो, अरे. मग कृष्णाने सांगितलं, मी सांगितलं होतं ना म्हणून तुला डोळे बंद कर म्हणून, तू कशाला शहाणपणा केलं? नाही म्हणे मला बघायचं होतं. तुला काय बघायचं नाही, माझ्यावर विश्वास नाही का म्हणे, मी सांगतो त्याच्यावर विश्वास ठेव ना म्हणे, तुझा माझ्यावर विश्वास नाही ना, आता अडकणार म्हणे, आता काय म्हणे फटके. आणि मग लागला ओरडायला, काकुळतीला आला, नको रे kanha, नको रे kanha, नको रे kanha म्हणून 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 अत्यंत तो काकुळतीला आला. आणि मग त्याच वेळेस भगवान श्रीकृष्णानं पुन्हा त्याला सांगितलं, पुन्हा आता नेत्र मीट म्हणे. आणि मग पुन्हा जेव्हा त्यानं नेत्र मिटले तेव्हा पुन्हा एकदा तो यांच्याकडे आला. आणि मग ही सगळी गोपाळकृष्णाची स्वारी त्यांच्यासमोर हातात लोणी घेऊन या सर्वांसमोर, काय म्हणे आजीबाई कुलूप लावली म्हणे नीट, हा जाऊन बघा म्हणे एकदा पुन्हा कुलूप नीट लावली की नाही ते. आणि असं म्हणून मग आजीनं जेव्हा ते दरवाजा उघडला, अक्षरशः ज्याला दुथडी भरून वाहणं हा शब्द सुद्धा कमी पडेल इतकं ते ज्यावर भरून उतू चाललेलं होतं. यांनी जशी ती कडी उघडली, कुलूप उघडली आणि यांनी आतमध्ये जाऊन जसं बघितलं तसं ते सर्व इतकं भरभरून श्रीकृष्णानं तिथं देऊन टाकलेलं होतं. अशा प्रकारचं भगवान श्रीकृष्णाचं हे तत्वज्ञान. आणि त्यानंतर तर एकदा भगवान श्रीकृष्णांनी अजून एक वेगळी लीला करण्याचं ठरवलं. एका घरामध्ये हटकून गेले. ती आजीबाई थोडीशी मुद्दाम श्रीकृष्णाची खोड्या जास्त काढणारी ती आजीबाई होती. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने ठरवलं की आज काय करायचं म्हणे, या आजीला तोंडावरच पाडायचं म्हणे, ही सारखं जाऊन माझ्या इकडं माझे गाऱ्हाणे करते ना म्हणे, ठीक आहे म्हणे. आणि त्याचबरोबर अजून 2-3 गवळणी तिथल्या ज्या मुद्दाम यशोदा मातेच्या अत्यंत जवळच्या, तुझा kanha असा, तुझा kanha तसा. आणि मग काय झालं, भगवान श्रीकृष्णानं अनेक रूप रूपाय विष्णवे प्रभ विष्णवे अशा प्रकारचं अनेक रूप घेतलं. प्रत्येकीच्या घरामध्ये गेले.
प्रत्येक ठिकाणचं दूध, दही, लोणी, तूप काय असेल त्याच्यावरती फडशा पाडला. आणि जेव्हा या आजीबाईला वाटलं की कृष्णा माझ्या घरी आला, माझ्या घरचं खातो ना, चल मी तुला तुझ्या आईकडं घेऊन जाते. पण ही आजीबाई जशी नंदबाबाच्या घरी गेली त्यावेळेस तिथं असंख्य गवळणी, असंख्य कृष्ण प्रत्येक गवळणीच्या हातामध्ये आणि त्याचप्रमाणे मांडीवर मात्र मधोमध यशोदा माता बसलेली, तिचं एकीकडे ताक गुळायचा कार्यक्रम चालू आहे आणि मांडीवरती भगवान श्रीकृष्ण बसून लोणी खातात आहे. पण प्रत्येकीच्या हातात होता तो कृष्ण. ह्या भगवान श्रीकृष्णाच्या या बाललीला या आपण बघतोय आजपर्यंत. आपल्या या बाललीला आता इथे आपल्या ह्या संपून उद्यापासनं पुन्हा एकदा एक एक राक्षस जे आहेत ते पुन्हा आता आपल्या भेटीला इथे येणार आहे. आणि सांगता सांगता आता थोडीशी तुम्हाला अजून एक छोटीशी कथा मला अशी सांगावीशी वाटते की जसं या भगवान श्रीकृष्णाच्या गमती जमतीनं, कारण आता उद्या ती कथा येणार आहे आपल्याला लगेच, कशा प्रकारची ती कथा येते. आणि म्हणून की काय गर्व कसा असतो माणसाला, गर्व हा मुळात सोडतच नाही, सुटतच नाही. आणि कोणता गर्व कधी माणसाचा उफाळून येईल हा सांगता येत नाही. एकदम आता पार्वतीच्या अंतःकरणात विचार आला की बुवा आता खूप दिवस झाले, हे सुद्धा समाधी अवस्थेत होते आणि माझी सुद्धा समाधी लागलेली होती. मग सर्व ऋषी मुनी सिद्ध योगी महायोगी रथी महारथी सम्राट अतिरथी यक्ष गंधर्व किन्नर या सर्वांना जेवू घालावं असा विचार मातेच्या मनात आला. आणि मातेनं तो सांगितलं महादेवाला की अहो म्हणे माझ्या मनामध्ये असा विचार आहे म्हणे, खूप दिवस झाले तुम्ही सुद्धा समाधीत होता, मी सुद्धा समाधीत होते, त्यामुळे कैलासावरती इकडं कोणाचं येणं जाणंच झालं नाही म्हणे. म्हणे मग काय करायचं, असं करूया, एक चांगला मुहूर्त आपण शोधूया आणि सर्वांना आपण जेवू घालूया. ठीक आहे म्हणे, तुझी इच्छा म्हणे. झालं, सुमुहूर्त आला, सर्वांसाठी पंचपक्वान्न गेलं, मग सर्वांची पंगत बसली. देव, यक्ष, गंधर्व, किन्नर, मुनी, ऋषी, तपस्वी, सार्वभौम सम्राट, रथी, महारथी, अतिरथी अशा प्रकारची सर्वांची पंगत जेवायला बसली. सर्वजण जेवायला बसले. वदनी कवळ घेता सुरू झालं, पंक्तीवर पंक्ती उठू लागल्या आणि त्या अन्नपूर्ण मातेचा ग उफाळून आला आणि ते गेले भगवान शिवाकडे. काय बोलवले म्हणे जेवायला, अन्नाचा हल सुद्धा हलला नाही म्हणे. असे बोलवतात का म्हणे जेवायला?
ठीक आहे, महादेव असते, दुर्लक्ष केलं. ठीक आहे म्हणे, कदाचित यांच्यामध्ये हा इनबिल्ट गुण असेल म्हणे, मेरी साडी इसकी साडी से सफेद कैसी म्हणून. ठीक आहे म्हणे, जाऊ दे म्हणे, आपण नंतर बघू म्हणे. आणि मग त्याच्यानंतर पुन्हा अनेक युग गेले आणि पुन्हा एकदा मातेच्या अंतःकरणात हा विचार आला. ही कथा मी का सांगतोय, ही कथा आता उद्या येणार आहे म्हणून सांगतो, ही कथा उद्या येणार आहे. कशी ते मी तुम्हाला सांगतो. आणि मग यांनी काय केलं, पुन्हा एकदा अनेक युग गेल्यानंतर पुन्हा मातेच्या अंतःकरणात हा भाव आला की आपल्याला पुन्हा आता एकदा सर्वांना जीव घालायचं आहे, पण खाणारे पट्टीचे पाहिजे म्हणे. बरं म्हणे, खाणारे पट्टीचे आणतो म्हणे. आणि मग आपल्याला माहिती आहे की माझा अभ्यासाचा मी सध्या एक वेगळा विषय मी माझा स्वतः स्वतः निवडलेला आहे, नेमकी ऋषी कोणते आणि मुनी कोणते. आता याच्यामध्ये दोन मुनी येऊन गेले, नारद मुनी आणि गर्ग मुनी, तसे एक अगस्ती मुनी एक आहे बघा. मग आता भगवान शिवानी काय केलं, अगस्ती मुनींना विशेष पाचारण केलं आणि अगस्ती मुनींना त्यांनी सांगितलं की तुम्हाला जेवायलाच यायचंय बस. आणि यांनी या शब्दावरती जोर दिला आणि मुनींनी भगवान शिवाकडे पाहिलं, दोघांचे नेत्रसंकेत झाले, ठीक आहे म्हणे. आले कैलास पर्वतावरती, आले पुन्हा सर्व देवांची स्वारी, सर्वजण आपापल्या निज वाहनातून आले, गरुडावरून, हंसावरून, हत्तीवरून सर्वजण आले. सर्वजण आल्यानंतर त्यांच्या त्यांच्या मानाप्रमाणे देव, गंधर्व, यक्ष, किन्नर, ऋषी, मुनी, साधू, तपस्वी, सार्वभौम सम्राट, राजे, महाराजे, रथी, अधिरथी, महारथी अशाप्रमाणे सर्वजण जेवायला बसले. आणि मग अगस्ती मुनींचं आणि भगवान शिवाचं पुन्हा एकदा नेत्रसंकेत झाले. बसताय, वाढताय, माते आण, माते आण, माते आण, असं करत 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 एकदा स्वयंपाक केला तो संपला, दुसऱ्यांदा केला तो संपला, तिसऱ्यांदा केला तो संपला. आता लागल्या माता गडबडायला, माता गडबडल्या, आता काही खरं नाही म्हणे. मग गेले शिवाकडे, मग भगवान शिवाला शरण गेले. मग भगवान शिवाला सांगितलं, अहो म्हणे ते सगळंच खाल्लं म्हणे, तीनदा तीनदा केलं तरी संपलं म्हणे, आता काही खरं नाही म्हणे, आता तुम्ही थोडंसं लक्ष घाला म्हणे. भगवान शिवाने हळूच डोळे उघडून बघितलं, झालं ना म्हणे, आता राहिलं का म्हणे, अजून काही राहिलंय का म्हणे? नाही म्हणे, आता सगळा संपला म्हणे, आता सगळाच संपला म्हणे. ठीक आहे म्हणे. भगवान शिव गेले विष्णूकडे आणि विष्णूंना त्यांनी सांगितलं की म्हणे आता थोडंसं तुमच्या भक्ताला आवर घाला म्हणे, ते भरपूर यथेच्छ खाल्लंय म्हणे त्यांनी. आणि मग भगवान महाविष्णूंनी काय केलं, एक छोट्या साधूचं रूप घेतलं आणि ते कैलास पर्वतावरती आले. आणि जिथं अगस्त्य मुनी बसलेले होते, अरे म्हणे किती खातोस म्हणे, बस झालं ना म्हणे, म्हणे स्वामी म्हणे मला तहान लागली ना म्हणे, अरे तुला गोकुळात चल म्हणे, मी तुला पाणी पाजेल म्हणे, आता नको म्हणे, आता लवकर चल म्हणे इथून. असं म्हणून या हरीनं अगस्त्य ऋषींचा हात धरला आणि त्यांना तिथून घेऊन ते अदृश्य झाले. पुढं हेच अगस्त्य मुनी जेव्हा गोवर्धन पर्वत उचलायच्या वेळेस जो इंद्राने जलवर्षाव केलेला होता तो नंतर अगस्त्य मुनींना यांनी प्यायला लावला. अशी ही कथा यामध्ये आलेली. सद्गुरु कृपेनं जेवढं सुचलं तेवढं मांडण्याचा मी प्रयत्न केला. जे बरोबर असेल ते माझ्या गुरूंची कृपा, जे कुठं चुकलं असेल तर माझ्या अभ्यासातला कमीपणा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ महाराज की जय.